निर्मळ यांच्या पराभवासाठी बाबरी मुंडेंची अपक्ष उमेदवारी. तर नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचे गावगाडा ह्या लोकप्रिय चॅनलवर स्वागत आहे. बीड जिल्ह्यातील अतिशय महत्त्वाचा विधानसभा मतदारसंघ म्हणून माजलगाव मतदारसंघाकडे पाहिलं जात आहे. या मतदारसंघामध्ये अतिशय अटीतटीचा सामना होणार असल्याचे चित्र निर्माण होत असतानाच ओबीसीमधून दोन उमेदवार ह्या निवडणुकीच्या रिंगणामध्ये उतरल्याने आता या दोन्ही ओबीसी मताचं विभाजन झाल्याचे पाहण्यास मिळत आहे. ओबीसीकडून अपक्ष उमेदवारी दाखल केलेले महादेव निर्मळ हे माजलगाव विधानसभेचे भावी आमदार म्हणून विजय होतील अशी परिस्थिती माजलगाव मतदारसंघामध्ये निर्माण झाल्याची आपल्याला पाहण्यास मिळत होती. परंतु majalgaon vidhansabha मतदारसंघामध्ये दुसरे ओबीसीचे नेते असलेले बाबरी मुंडे यांनी देखील आपला अपक्ष उमेदवारी अर्ज कायम ठेवल्याने आता ओबीसी मताचे विभाजन झाल्याने माधव निर्मळ यांचा सहज आणि सोपा असा विजय होईल असं वाटत असताना आता त्यांच्या पराभवाच्या दिशेने वाटचाल होत असल्याचे पाहण्यास मिळत आहे. माधव निर्मळ यांचा पराभव हा बाबरी मुंडेंच्या उमेदवारीमुळेच होणार असल्याची चर्चा आता majalgaon vidhansabha मतदारसंघामध्ये जोर धरताना पाहण्यास मिळत आहे. धनगर समाजातून पुढे आलेले माधव निर्मळ यांची सहानुभूती ही खूप मोठ्या प्रमाणावर वाढताना पाहण्यास मिळत होती. माजलगाव मतदारसंघातील ओबीसी समाज हा माधव निर्मळ यांच्या पाठीशी भक्कमपणे उभा राहत असल्याचे पाहण्यास मिळत होते. परंतु बाबरी मुंडेंनी majalgaon vidhansabha मतदारसंघामध्ये उडी घेतल्याने आता ह्या मताचे विभाजन झाल्याने माजलगाव मतदारसंघामध्ये ओबीसीचा भावी आमदार म्हणून विजय होईल असं वाटत असणाऱ्या महादेव निर्मळांचा आता पराभव निश्चित झाल्याचे पाहण्यास मिळत आहे. बाबरी मुंडे यांच्या उमेदवारीमुळे ओबीसी मताचं विभाजन झाल्यानेच माधव निर्मळ यांचा पराभव होण्याची चिन्ह आता निर्माण होत असल्याचे आता पाहण्यास मिळत आहे. यामुळे बाबरी मुंडेमुळेच माधव निर्मळ यांचा पराभव होणार असल्याची चर्चा आता majalgaon vidhansabha मतदारसंघामध्ये जोर धरताना पाहण्यास मिळत आहे. एकंदरीत ह्या सर्व घडामोडीविषयी नेमकं तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशीच अपडेट जर तुम्हाला वेळोवेळी जाणून घ्यायची असेल आणि तुम्ही अजूनही आमच्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.